वेगळं आहे, बघूया आपण. काय नाव काय तुमचं?
दादाराव पवार.
बरं, कसं आहे?
वातावरण शिवसेनेचंच येणार.
आपल्याला काय कळत?
बोला, काय हवा कोणाची आहे?
हवा सध्या ओमदादाची आहे.
वातावरण गरम झालं की नाही अजून?
नाही, अजून व्हायला गरम आता.
नाही, ओनली ओमराजे.
होय.
ओमराजे.
काय कारण आहे?
काय कारण म्हणजे जे की निष्ठावंत आहे ते.
ओमदादा आणि कैलासदादा यांनी पक्षाला सोडलेलं नाही किंवा त्यांची जी निष्ठा आहे.
काय आहे चांगलं वातावरण?
कोणाला?
ओमराजे.
होय.
आता मी एक व्यापारी व्यक्ती आहे, त्याच्यामुळे मी असं सांगू शकत नाही की हे येईल जे.
आता लोकसभेची निवडणूक लागलेली आहे, काय वातावरण कसं आहे बरं?
ओमराजे.
आता काय वाटतं एकंदरीत?
एकंदरीत भाजप ही मध्ये ना 400 पार, 200 सुद्धा जागा येणार नाही देशात.
आज आमचे ओमदादा 2 लाख मताने निवडून येतील.
सन्माननीय ओमदादा यांचं सीट लागलेलं आहे.
हां, हे मात्र खरं आहे की हवा जरी कोणाची असली तरी चर्चा मात्र आमच्या बातमीची राहणार आहे. नमस्कार, TODAY SAMACHAR न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकाचं स्वागत आहे. मी हुकमत मुलानी. मी तुम्हाला आज उस्मानाबाद धाराशिव तालुक्यातल्या काही गावाचे ग्राउंडचे रिपोर्ट दाखवणार आहे. 2-3 गावाचे दाखवणार आहे. एकाच बातमीमध्ये एकच ग्राउंड रिपोर्ट करणार आहे. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं आमचं एकमेव असं चॅनल आहे. आमच्या चॅनलचे व्ह्युअर्स 2 कोटी 20 लाख आहेत व्ह्युअर्स एकूण. एकमेव असं चॅनल आहे. बातमी छोटी असो किंवा मोठी असो, बघायची असेल तर तुम्ही टुडे समाचारला आता सबस्क्राईब करा. आम्ही तुम्हाला थेट बातमी बेधडक बेधडक दाखवतो. विषय कोणताही असो सरळ दाखवण्याचा प्रयत्न करतो. आता लोकसभेची निवडणूक लागलेली आहे आणि लोकसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं नागरिकाच्या मनात काय चाललं आहे, नेमकं काय खतखत आहे, आपण थेट प्रतिक्रिया जाणून घेणार आहेत. नागरिकाच्या काय भावना आहेत, काय नेमकं नागरिकाच्या मनात काय, थेट जाणून घेणार आहेत. काय चाललं आहे मामा? हॉटेल तुमचंच आहे?
हां.
बरं, काय नाव आहे तुमचं?
बाबासाहेब रामाळे येरकड.
बरं, आता निवडणूक लागलेली आहे लोकसभेची, माहीत आहे का?
हां.
अर्चनाताई उभारलेत, ओमराजे पण उभारलेत.
राईट आहे.
कसं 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 राईट?
ह्यांना बोलायला
बोलणं गेले बघा मामा, हॉटेल आहे त्यांचं. होय, तुम्ही कुठले आहेत?
आम्ही सौंदाना,
कळंब तालुक्यातलं.
हां.
बरं, आता काय लोकसभेची निवडणूक लागलेली आहे?
आपल्याला त्यातला अभ्यास नाही बघा, अभ्यास नाही आपल्याला त्यातला.
मतदान करणार.
आता कसबे तडवळे गावात आहे मी. काय नाव आहे हॉटेलचं? रायगड हॉटेल आहे कसबे तडवळ्यामधलं, उस्मानाबाद धाराशिव तालुक्यातलं हे कसबे तडवळे गाव. आणि या कसबे तडवळे गावात लोकांना काय वाटतंय, कोण काय म्हणते, प्रत्येकाचं मत वेगळं आहे. बघूया आपण. काय नाव काय तुमचं?
दादाराव पवार.
बरं, कसं आहे बरं वातावरण एकंदरीत तिकडं?
इकडलं वातावरण टप चालणार दोन्ही बी. अर्चनाताई बी फुल चालणार आणि ओमदादा बी. काय सांगता येणार नाही.
बरोबर आहे की ते म्हणलेलं बरोबर आहे.
कसं?
ओमराजा जरा थोडा उठाव आहे जरा थोडा. अर्चनाताई ओमराजा आहे चालू.
जे आहे ते दाखवतो. तुमचं कोणतं गाव आहे मामा?
गौरधनवाडी.
तुमच्या गावातले खासदार आता निवडणूक लढायला लागलेत महाविकास आघाडीकडून, आणि थोडं पलीकडे तिकडे तेरमधले अर्चनाताई आहेत.
ते आमचे काय गावातल्या सारखं गावाचं बुवा चालणार, ते गावातल्या सारखंच चालणार आम्ही.
म्हणजे कोणासारखं?
ओमराजे, ओमराजे निंबाळकर.
बहुमत आहे आमचं वाडीचंच.
होय होय, तुम्ही कुठले येता तुम्ही मामा?
निपाणी.
हां, निपाणी हे कळंब तालुक्यातलं का इथं?
निपाणी. हो, ही काय इथले पाणी आहे.
बरं, कसं कसं आहे वातावरण?
वातावरण शिवसेनेचंच येणार.
काय कारण आहे?
ओमदादाचंच. हां, किती बी केलं तरी जवळचा माणूस आहे. हो,
हे पण जवळचेच आहेत की अर्चना ताई?
हां, असतील जवळचे, पण त्यांनी आपल्यासाठी काय केलेलं आहे? हां, त्यासाठी बघावं लागेल काहीतरी आपण.
होय. बघा, जसा आहे तसा व्हिडिओ दाखवणार आहे, कुठलाही काटछाट करणार नाही. सबस्क्राईब करा, तुम्हाला विषय कोणताही असो बघायला मिळेल. लोकसभेबद्दल काय वाटतंय थेट आपण प्रतिक्रिया जाणून घेणार. काय चाललं मामा?
काय नाही सर.
बरं, काय नाव आहे तुमचं?
रानबा कसबे, दुधगाव.
दुधगावचे आहेत का तुम्ही?
हा.
बरं, काय वातावरण आता कसं आहे नेमकं लोकसभेची निवडणूक लागलेली आहे?
आता वातावरणाचं लक्षाचं कसं आहे साहेब, सध्या तर आमच्या गावात चांगलं आहे असं वाटतं.
काय
काय ती देते ती दोन्ही बी चित्र बघ. आता तुम्हासारख्या सांगितलं म्हणजे आबासारख्याचं काम आहे. आपल्याला काय कळतं ते.
कसबे तरोडे गावात नागरिकांना काय वाटतंय थेट दुसऱ्या हॉटेलमध्ये जाऊ आणि त्या ठिकाणी जाऊन नेमकं नागरिकाच्या मनात काय थेट प्रतिक्रिया जाणून घेऊ. त्याच्यानंतर मी तुम्हाला पुढच्या गावात जाऊन त्या गावातले नागरिक जे गाव आम्हाला जे योग्य वाटेल पुढच्या गावामध्ये त्या गावात सुद्धा जाणार आहे. मात्र थेट व्हिडिओ दाखवणार आहे, कुठलाच व्हिडिओ आम्ही काटछाट करणार नाहीत. सबस्क्राईब करा. पुढं जाऊ आपण, नेमकं पुढं हॉटेलमध्ये बसलेले नागरिक आहेत काय म्हणतात पाहूया. चला, आता हे शुभम हॉटेल आहे, कसबे तरोडे गावातलंच हॉटेल आहे. इकडे पण काही मंडळी बसलेली आहे, आपण थेट त्यांची प्रतिक्रिया जाणून घेणार आहेत. काय नाव काय तुमचं मामा?
धनाजी हरिभाऊ होगले.
बरं, आता लोकसभेची निवडणूक लागलेली आहे, अर्चनाताई उभारलेत, ओमराजे पण उभारलेत, काय वाटतं बरं एकंदरीत?
का आम्ही शरद पवाराची माणसं आहेत.
हां,
शरद पवाराची माणसं आहेत आम्ही.
बरं,
आणि आम्ही आता शरद पवार उद्धव ठाकरे एक असल्यामुळे आम्ही त्यांच्या मशालीला मत टाकणार.
होय, काय कुठले तुम्ही?
मशालला मतदान. तडोळ्याचं.
काय कारण आहे बरं?
हां, पहिलेपासून मी शिवसेनेचाच आहे ना.
काय कारण आहे? बरं, थेट दाखवतोय मी तुम्हाला जे आहे ते मनात जे आहे ना लोकांच्या, तोच जसा आहे तसा व्हिडिओ दाखवणार आहे. काय चाललंय आता? तुम्ही त्यांना म्हणला की भिवू नका म्हणून, तुम्ही भ्यायला लागला का?
नाही नाही, इकडे जाऊ दे. नाही,
हां, तुम्ही भ्यायला लागला, भ्यायला लागले बरं काही. हां, बोला बोला. आता तुम्हीच म्हणला की त्यांना भिवू नका म्हणून, तुम्ही पण भिवू नका, बोला बिंदास्त बिंदास्त बोला. काय हवा कोणाची आहे?
हवा सध्या ओमदादाची आहे.
किती असंच दोन तीनदा केलं पण बोलायच लावलं मी त्यांना. होय, काय काय चाललंय, कसं कसं आहे?
काय इलेक्शन चालू आहे लोकसभेचं.
होय, वातावरण गरम झालं का नाही अजून?
नाही अजून व्हायला गरम आता.
कसं
उष्णता वाढली तर सगळं वातावरण गरम व्हायला ना आता.
काय आहे बरं नेमकं कसं आहे?
ओमराजे येईल 2-1 लाखांना येईल ओमराजे.
हां,
ओमराजे 2-1 लाखांना येईल म्हणलं.
होय, काय कारण आहे त्याचं म्हणजे नेमकं?
मराठा आरक्षण आहे,
तळागाळातल्या माणसातला माणूस आहे ते, त्याचा वडील भारी होता, गोरगरिबाचा वाली होता पवनराजे, त्याची संपत्ती ह्याला मिळणारच आहे.
होय होय, ओमराजे उभारले, अर्चना पण उभारलेत निवडणुकीला, माहीत आहे?
माहिती आहे.
काय अंदाज, काय कसं काय वातावरणात आहे?
ओमराजे 2 लाख मतांनी निवडून येईल 100%.
बरं, काय विशेष काय वाटते बरं?
लोकांची कामं केलेली आहेत त्यांनी आणि सगळ्यांची फोन उचलतात.
बरं, असं जरी असलं तर आपल्या जिल्ह्यामध्ये महायुतीचं तुल्यबळ आमदार त्यांची संख्या पण जास्तच आहे असं वाटतंय का? काय त्याचा काय?
सगळी लोक एकनिष्ठेच्या मागं आहेत, एकनिष्ठेच्या मागं, गद्दारांच्या मागं नाहीत लोक.
बरं बरं, काल पंतप्रधानांची सभा झाली, त्याचा परिणाम काय होईल?
नाही, काय नाही. आता उद्या उद्धव साहेबांची सभा आहे, उद्या बघा काय होतं ते.
कुठं सभा आहे?
धाराशिवला,
बरं,
धाराशिवला आहे.
म्हणजे ठरवलंच तुम्ही काय?
आम्ही ठरवलेलं आहे आणि सर्व जनतेने ठरवलेलं आधीच हे कुणाला मतदान करायचं ते. कुणाची सभा झाली तरी फरक पडणार नाही. ओनली ओमराजे.
होय, जे आहे ते दाखवतो मी तुम्हाला. नेमकं काय नागरिकाच्या मनात काय, थेट जाणून घेऊया आपण. काय चाललंय, काय नाव आहे तुमचं?
राम कदम.
बरं, मला सांगा, आता लोकसभेची निवडणूक लागलेली आहे, अर्चना ते उभारलेत, ओमराजे पण उभारलेत, काय वाटतंय बरं?
ओमराजे.
काय कारण आहे?
काय कारण म्हणजे जे की निष्ठावंत आहे ते, त्यामुळे त्यांनी निष्ठा दाखवून दिली पक्षाशी.
जसं आहे
निष्ठाला कुठंतरी किंमत आहे ह्या हिशोबाने.
बघा, कसबे तडोळे गावात नागरिकांना काय वाटतंय मी तुम्हाला थेट दाखवतोय. कसबे तडोळे गाव हे उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं गाव आहे, उस्मानाबाद धाराशिव तालुक्यातलं गाव आहे आणि या गावामध्ये लोकसभेची निवडणूक लागलेली आहे. लोकसभेच्या निवडणुकीबद्दल नागरिकांना काय वाटतंय? आम्ही कोणाचा प्रचार प्रसार करत नाहीत, केवळ फक्त जनजागृती, मतदानामध्ये जनजागृती व्हावी म्हणून हा विषय दाखवतोय आम्ही तुम्हाला. कसबे तडोळे गावात नागरिकाचं काय मत आहे थेट जाऊया, पलीकडे साईड जाऊया, थोडं पलीकडच्या साईडला आणि पाहूया. कसबे तडोळे हे गाव राजकीयदृष्ट्या महत्त्वाचं मानलं जातं. याच गावामध्ये लोकसभेबद्दल काय वाटतंय थेटच जाणून घेणार आहेत आपण व्हिडिओ. काय नाव तुमचं?
मी कसबे तडोळे येथील ग्रामस्थ तेजस भालेराव.
तर काय वाटतंय बरं, लोकसभेची निवडणूक लागलेली, अर्चनाताई उभारले, ओमराजे पण उभारले.
ह्या उस्मानाबाद लोकसभेच्या माध्यमातून जरी राणादादाचे मंडळी अर्चनाताई उभा राहिलेले असतील, परंतु सर्वसामान्य जनतेच्या संपर्कात असणारा नेता आणि निष्ठावंत. आता पाहिले आपण की काही दिवसापूर्वीची फोडाफोडीचं राजकारण झालेलं आहे, त्याच्यामध्ये दादा जे आहेत ओमदादा आणि कैलासदादा आहे, यांनी पक्षाला सोडलेलं नाही किंवा त्यांची जी निष्ठा आहे त्या निष्ठेचं फळ त्यांना नक्कीच भेटणार आहे. आणि या उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघातून ओमदादा कमीत कमी 2 ते 2.5 लाखाच्या फरकाने निवडून येतील.
अच्छा, होय. सुपारी खाल्ली का?
हा आहे की.
मतदान आहे का? कसं कसं आहे मग इकडचं?
काय आहे चांगलं वातावरण.
कुणाला?
ओमराजे.
होय, काय सांगाल, निवडणूक लागलेली आहे.
ओमदादा, ओमदादा.
होय, दुकानदार, कूलर थंड आहे गरम आहे?
थंड नाही होत त्यांना, गरमच होते.
कसं काय?
जास्त आता सध्या उन्हाळा चालू आहे, त्याच्यामुळे किती पण गार असलं तरी गरमच.
राजकीय वातावरण मी गरमच व्हायला लागले की आता.
सध्या गरमच आहे.
हां, कसं कसं आहे?
आता मी एक व्यापारी व्यक्ती आहे, त्याच्यामुळे मी असं सांगू शकत नाही की हे येईल. जे आपल्याला विकास करणार आहे तोच आपल्याला चांगला आहे.
क्या बात आहे, व्यापारी हुशार असतात, <laughs> बोलू देतात कोणाला. होय, तुम्ही तर व्यापारी नाहीत की?
व्यापारीच आहेत आम्ही.
तुम्ही हे बी व्यापारी आहेत म्हणा. तिकडे पलीकडे काही मंडळी बसलेत, बघूया. व्हिडिओ चालू ठेवा, जसा आहे तसा दाखवूया आपण व्हिडिओ. आता कुठलाही काटछाट करणार नाही. कसबे तरोडे गावात नेमकं काय चाललंय आणि नागरिकाच्या मनात काय, थेट दाखवतो मी तुम्हाला. इथं ज्योतिर्लिंग प्रसन्न लोंढे ब्रदर्स. काय मध्ये मध्ये काय दुसरं नसावं मध्ये काय, बघूया नेमकं काय. काय काय चाललंय, काय नाव आहे तुमचं?
केदार सोनके.
आता लोकसभेची निवडणूक लागलेली आहे, काय वातावरण कसं आहे बरं?
ओमराजे.
होय, सगळे ओमराजेच म्हणाले तिथून निघाल्यापासून.
कुठे बी जावा तुम्ही,
ओमराजेच आहे गावात, ओमराजेच आहे. हां, इथं बाकी काय चालत नाही.
बरं, असं जर असलं तरी पण जिल्ह्यामध्ये आपल्या तुल्यबळ कोणाचं जास्त वाटतंय संख्या राजकीय?
राजकीय संख्या म्हणजे
आमदाराची संख्या कोणाची जास्त आहे?
महायुतीची.
त्याचा काय परिणाम होईल का?
काय नाही, काय फरक पडत नाही.
होय, होय, काय परिणाम होईल त्याचा?
काय फरक नाही.
काल सभा झाली पंतप्रधानांची.
अहो, ह्याच्या अगोदर पण गेल्या वेळेस पण तुम्ही बघितलं, गेल्या वेळेस लोकसभेचं इलेक्शन झालं त्यावेळेस बी ओमराजेबरोबर कोण होतं? रवी सरनी शेवटच्या टप्प्यात शिवसेनेचे असताना सुद्धा रवी सरनी शेवटच्या मतदाना दिवशी ओमदादावर केस केली. ज्ञानराज चौगुले विरोधात होते, बसवराज पाटील विरोधात होते, मधुकरराव चव्हाण विरोधात होते, दिलीप सोपल विरोधात होते. सगळे विरोधात असताना सुद्धा 1,27,000 मतांना ओमराजे निवडून आलेले आहेत. आमच्या गावात गेल्या वेळेस 900 मताची लीड आहे, ह्यावेळेस त्याच्यापेक्षा जास्त होईल, त्याच्यामध्ये कसली आम्हाला शंका वाटत नाही, कारण त्यांचं काम आहे. आता काही लोक असे म्हणतात की फोनवर काय, आमच्या गावातले उदाहरण सांगतो फोनचं. आमच्या गावातले शिरुगावकरे म्हणून होते, त्यांची मुलगी डिलिव्हरीसाठी दवाखान्यात होती. संध्याकाळी 5 वाजता त्यांचा मला फोन आला की असं असं आहे आणि मला 20,000ची गरज आहे, सिजर करायला डॉक्टरनी सांगितले. मी म्हणलं तुम्ही एक 5 मिनटं थांबा, 5 मिनटानंतर मी तुम्हाला सांगतो म्हणलं की त्यांना असं वाटलं की बाबा मी पैसे त्यांना देणार नाही, म्हणून एक 5 मिनटं त्यांना थांबा म्हणलं. आणि मी दादाला फोन लावला, संतोषला फोन लावल्यानंतर संतोषने फोन उचलला. ते म्हणलं दादा हाऊसमध्ये आहेत, एक 5 मिनिटांनी तुम्हाला फोन लावतो. मी म्हणलं अर्जंट काम आहे, दादा जर हाऊसच्या बाहेर असले तर फोन द्या. दादाने लगेच फोन घेतला आणि दादाला मी सांगितलं की असं असं अडचण आहे आणि उस्मानाबादच्या सिव्हिलमध्ये श्रीमंत गावकर त्यांच्या मुलीचं नाव सांगितलं, असं असं पेशंट तिथं आहे डिलिव्हरीसाठी. दादाने आपले त्यावेळेसचे डीन भारत माने होते, त्यांना लाईनवर घेतलं आणि त्यांनी म्हणले ताबडतोब काय ते बघा. आणि 5 मिनटात परत फोन आला की डिलिव्हरी झाली, मुलगा झाला. फोनवर काम होत नाही. हा जो विरोधक जी आता चर्चा करते ओमदादाच्या फोनची, अहो सर्वसामान्याचं काम काय? सर्व तर कामं त्यांनी केले, लाईटचं, पाण्याचं. आता आमच्या गावात काल कैलास पाटलांनी 25 लाख रुपये दिले चार गाव पाणी पुरवठा योजनेला, आणि ती आता अर्चनाताईच्या गावात सुद्धा जी पाणी जातं आहे कैलासदादाचे पैसेच पाणी आत्ताचं. आणि आता ह्याच्या पुढे ती योजना बंद पडणार नाही, चार गाव पाणी पुरवठा योजना का बंद पडणार नाही? कारण कैलासदादांनी सौर ऊर्जा पण तिथं, सौर ऊर्जेचा प्लॅन पण तिथं मंजूर करून घेतलेला आहे. आता सौर ऊर्जा ह्याच्यात चालू झाली, पाणीच बंद राहणार नाही पुन्हा.
काय करता तुम्ही काम?
मी मुख्याध्यापक आहे कळंबला, सर्व्हिसला आहे मी.
बरं.
तर आणि या देशामध्ये सगळ्यात महत्त्वाचं आहे लोकशाही टिकली पाहिजे. जर तुम्ही निवडून आलेले मुख्यमंत्री जेलमध्ये घालता, या देशामध्ये लोकशाही का हुकुमशाही आहे? आजकालचं एक उदाहरण आम्ही बघितलं, अभिजित पाटलासारखा माणूस पवारसाहेबाचं काम करीत होता, त्यांच्या कारखान्याला कुलूप लावलं, ईडीची धाड टाकली त्यांच्यावर, आणि भाजपमध्ये गेले, काल आज लगे ईडी फिडी चालू झाला कारखाना त्यांचा. ही कुठली पद्धत आहे ही? तुम्ही आमच्याकडे या नाही तर तुम्हाला मध्ये घालू, हाच यांचा एकमेव कार्यक्रम चालू आहे अमित शहाचा, देवेंद्र फडणवीसचा यांचा. मला सांगा इथून ते जे आता तुम्ही आता आमच्यापेक्षा तुम्हाला जास्त माहीत आहे, तुम्ही रोज ह्या क्षेत्रामध्ये फिरता. एक मला सांगा, तुम्ही जेवढे आता शिंदे गटातले असू द्या किंवा अजित पवार गटातले असू द्या, सगळ्यावर तुम्ही ईडी छापे टाकले, सगळे भ्रष्टाचार आहे म्हणले, आणि तुमच्याकडे आल्या आल्या सगळ्याला मंत्रीपद देऊन टाकलं. आता ही एकनाथ शिंदे म्हणत होते भाजपच्या मांडीला मांडी लावून मी बसू शकत नाही, उद्धव साहेब राजीनामा घ्या. कशामुळं? अजितदादा आम्हाला निधी देत नाहीत, अजित पवार आम्हाला सहकार्य करीत नाहीत. आणि तेच अजित पवार ज्यावेळेस भाजपमध्ये आले, म्हणजे भाजपमध्ये त्यांना घेतलं, भाजप पार्टीबरोबर त्यांच्याबरोबर त्यांची युती झाली आणि अजितदादाला अर्थमंत्री केलं. मग आतासुद्धा महाराष्ट्राच्या चाव्या कोणाकडे आहेत अर्थ खात्याच्या? मग हे शिंदे साहेबाला कसं काय जमलं? ही यांचं हिंदुत्व वगैरे नकली आहे. या देशामध्ये सगळ्यात खरं हिंदुत्व असेल फक्त उद्धव बाळासाहेब ठाकरे, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचंच हिंदुत्व या देशाला मान्य आहे. हे असं ही भाजपचं जी हिंदुत्व हे नकली आहे सगळं. राम मंदिर बांधलं आणि ही बांधलं, राम मंदिर काय तुम्ही स्वतःच्या पैशाने बांधलं काय? आम्ही सुद्धा पैसे दिले तडवळ्यातल्या लोकांनी, सगळ्यांनी रुपया 10 रुपये 5 रुपये काय जी मदत आहे सर्व लोकांनी पैसे दिले म्हणून राम मंदिर झालं. ही मुद्दा काय राम मंदिराचा मुद्दा? तुम्हाला देशामध्ये लोकशाही टिकवायची का नाही हा सगळ्यात देशात पुढचा आत्ताचा महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि त्यामुळं आज मला सांगा, माझी दूध संस्था आहे, दूध डेअरी आहे माझी, 37 रुपयाचा भाव तुम्ही किती रुपयावर आणला? 37 रुपयाचा भाव आज 26 रुपयावर आहे दुधाचा भाव. तुम्ही ह्याला काय भाव आहे? हीच देवेंद्र फडणवीस ज्यावेळेस विरोधात होते तेव्हा विरोधी पक्षांना बोंबलत होते सगळ्या महाराष्ट्रात, 6,000 रुपये सोयाबीनला भाव पाहिजे. आज उपमुख्यमंत्री आज का देत नाही 6,000 रुपये भाव? कापसाला 10,000 रुपये पाहिजे म्हणले, का देत नाहीत?
कापसाला आव्हित आता हे सावंत साहेब म्हणतात ना, महाराष्ट्र मी भिकारी करीन, परंतु मी भिकारी होणार नाही. बिल द्या म्हणा पहिलं तेरणाचं. त्यांना कारखान्याचे बिलं नाहीत 15 तारखेपासून. आमचे शेतकरी अजून तयार आहेत. आमच्या जे ओमदादाच्या मामाचा कारखाना आहे पलीकड बालाजी पाटलाचा, सगळी बिलं कमिशन डिपॉझिट सहित सगळं वाटप झालं त्यांचं. बालाजी पाटील म्हणून पळसपला कारखाना आहे त्यांचा जागजीला, त्या कारखान्याचे महाराष्ट्रात एकमेव कारखाना असेल, कमिशन डिपॉझिट बिलं आणि वाहतुकीची बिलं आणि शेतकऱ्याचे 15 दिवसाच्या 16 दिवशी पेमेंट आहे. मग तुम्ही काम करणाऱ्या माणसाला निवडून देणार का उगा नुसता जाती तेढ वाढवायची, ह्याला आरक्षण? हीच अगोदर देवेंद्र फडणवीस म्हणजे मराठा आरक्षणचं 16% आरक्षण दिलं.
आता आता काय वाटतं एकंदरीत?
एकंदरीत भाजप ही म्हणते ना 400 पार, 200 सुद्धा जागा येणार नाही देशात.
अच्छा, कसबे तरोडे गावात जे आहे ते दाखवतोय. तात्या इथं तात्या पण आले आता अचानक आले तुम्ही. आमची सध्या मुलाखत सुरू होती. मला सांगा, आता सध्या राजकीय वातावरण जे आहे ते कसं वाटतंय मला? तुम्ही फिरताय आता, तुम्ही आम्ही पण फिरतोय आणि तुम्ही पण इथंच आले आज कसबे तरोडे गावात.
आता राजकीय वातावरण तर आमच्यापेक्षा तुम्हाला
शंकरराव बोरकर आहेत तात्या, काय सांगाल मला?
राजकीय वातावरण सध्या आता आमच्या आघाडीची हवा आहे अख्ख्या महाराष्ट्रात. आता तुम्हाला सर्वे कळाला असेल, परवा नेल्सन मीडिया आणि दैनिक भास्करनी सर्वे केला आहे, आम्ही केला नाही. हे दोन्ही भाजपचेच मीडिया होते, त्यांनी सर्वे केला आहे. भाजप 200च्या वर येत नाही. आणि आमचे आघाडी काँग्रेस, शिवसेना आणि इतर पक्ष, राष्ट्रवादी, शरद पवार गट हे सर्व मिळून 336पर्यंत जातात. म्हणजे विचार करा देशाची हवा काय आहे. आज ही सर्व आघाडीची हवा आहे. अहो यांचा भ्रष्टाचार ते म्हणतात मैं खाऊंगा न खाने दूंगा. ह्यांनी किती खाल्ले तुम्हाला सांगू का? ते कौशल्य होते ना आपले राज्यपाल साहेब, टोपी घालत होते, काळी टोपी घालत होते, ते धोती घालत होते, साधू संत होते ना ते. आपल्या 11 आमदाराची वाट लावली त्यांनी. त्यांनी त्यांची शाळा आहे हिमाचल प्रदेशमध्ये, फक्त त्या शाळेमध्ये 100 विद्यार्थी आहेत. त्यांनी 15 कोटी रुपये अंबानीकडून घेतलेत. इथल्या आपल्या आमच्या जिल्हा परिषदला 15 रुपये मिळत नाही किंवा 1.5 लाख रुपये पत्र फुटलं तरी मिळत नाहीत. मुलं उघड्यावर बसलेले असते शाळेच्या पटांगणाच्या झाडाखाली शाळा भरतात, त्यांना कोणी डोनेशन देत नाही. ज्या ज्या शाळेमध्ये 100 विद्यार्थी त्याला तुम्ही 15-15 कोटी अंबानीसारखे उद्योगपती देतात. म्हणजे हे चाललं आहे भाजपच्या राज्यामध्ये. भाजप आज मी सांगतो, भाजपने परवा मोदी साहेबांनी भाषणात सांगितलं, जगात 1 नंबरचा देश आमचा मटन सप्लायमध्ये होणार.
हे म्हणतात ना आम्ही गोहत्या आणि जनावरं कापणार नाहीत. मोदी साहेबाचं भाषण आहे, जगात एक नंबरचा आम्ही मटण सप्लायचा देश पुढे आणू. आज गाई बैलं कापतात ना, सर्वात देशात जास्त प्रमाणात कापतात आणि त्याचा सप्लाय करणाऱ्याकडून 335 कोटी रुपये डोनेशन घेतले हे भाजप का. सत्यपाल सिंग तुमचे भाजपचे राज्यपाल होते, त्यांनी एक किस्सा सांगितला आहे. मोदी साहेबाचा जन्म 1950 साली झाला, 17 सप्टेंबर 1950 साली झाला. त्यांचं वय होतं 6 वर्ष म्हणजे एक 56 साली वय. आणि मीडियामध्ये तुम्ही दाखवलं होतं मीडियाने की मोदी साहेबांनी 6 वर्षे वय असताना वडनगर रेल्वे स्टेशनवर चाय विकला. अहो ते वडनगर रेल्वे स्टेशन 1973ला बनलं आहे, मग कुठल्या स्टेशनला चाय विकला? खोटं बोल पण रेटून बोल. 56 साली ते रेल्वे स्टेशनच नव्हतं, त्याच्यावर पिक्चर निघाला. हे भाजपचं. आणखी तुम्हाला काय सांगू, तुम्हाला आणखी सांगतो.
काय कशाचे कागद येतात ते?
आज कुठल्या कुठल्या तरुणाला नोकऱ्या मिळतात हो? सर्व कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर, MSCB contract बेसिसवर, तहसीलदार कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर, तुमचा कलेक्टर ऑफिसमध्ये कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर, सर्व STमध्ये कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर सरकारी नोकऱ्या बंद करून टाकल्यात. तुम्हाला माहिती आहे, जगातल्या मीडियाने सांगितले 83% देशातले तरुण वर्ग शिकलेले हे बेकार आहेत, सुशिक्षित बेकार आहेत, ह्याच्याकडे त्यांचं लक्ष नाही. हे जेव्हा हे मिंदे सरकार आलं, 100 दिवसात 1700 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या, त्याच्यावर कोणी बोलत नाही. गेल्या वर्षी सर्वे केला शेतकऱ्याचा, जेव्हा अवकाळी पडल्यानंतर, पाऊस पडल्यानंतर एक दमडाही त्या शेतकऱ्याच्या पदरात दिला नाही, आणखी फक्त सर्वे करून गेले. असं सरकार आहे. उठलं सुटलं ED लाव, इटलं सुटलं इन्कम टॅक्स लाव, उठलं सुटलं CBI लाव, ह्याच्यामध्ये ब्लॅकमेलिंग चालू आहे सर्व.
आता कसं बघताय महाविकास आघाडीचे उमेदवार विरुद्ध महायुतीचे उमेदवार?
आता सध्या आमचे ओमदादा 2 लाख मताच्या वरती बहुमताने येणार आहेत ह्या मतदारसंघातून. हे काळे
महायुतीच्या आमदारचं तुल्यबळ जास्त वाटते, महायुतीचे उमेदवार जास्त आहेत या लोकसभा मतदारसंघामध्ये, त्याबद्दल काय वाटतं?
हां लोकसभेमध्ये
महायुतीची उमेदवाराची संख्या जास्त आहे आमदाराची
महाराष्ट्रात.
आणि आपले
आपल्या उस्मानाबाद लोकसभेमध्ये
त्यांच्या बाजूला.
महायुतीचे आमदारांची संख्या जास्त आहे
अहो महायुतीचे
आपल्या जिल्ह्यामध्ये उस्मानाबाद लोकसभा.
आमदाराची संख्या जास्त तुम्ही म्हणता ना, तुम्ही म्हणता तुळजापूर म्हणता, लोहारा म्हणता, औसा म्हणता,
बार्शी,
भूमपरांडा म्हणता, भूमपरांडा म्हणता ना तुम्ही, हे मतदारसंघ आहेत ना, हे त्यांचे मूळ कोण येतो?
बार्शी
शिवसेना, शिवसैनिकाने त्यांना निवडून आणले हो. तुला ह्याच्यातून भूमपरांडीतून कुणी आणले? शिवसैनिकांनी निवडून आणले. लोहाऱ्यामधून कुणी आणले? शिवसैनिकांनी निवडून आणलेले. हे मूळचे शिवसैनिक आहेत आणि हा धाराशिव शिवसेनेचा बालेकिल्ला आहे.
काल मोदी साहेबांची सभा झाली, परवा मुंडे साहेबांची सभा झाली, धनंजय मुंडे यांची, त्याचा काही परिणाम होईल का?
बघा, सभा दररोज होतात. आज जेवढ्या देशात सभा झाल्या नाही तेवढ्या मोदी साहेबांनी महाराष्ट्रात सभा घेतल्यात. त्यांना कळा लागला तर महाराष्ट्र आपल्या हातातून गेला. आणि महाराष्ट्रात तुम्हाला सांगतो, एक आज सहानुभूतीची लाट आहे. माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि माननीय शरद पवार साहेब ह्यांची सहानुभूतीची लाट आहे. आणि आज जे राहुल गांधी जे पायी पायी चालले ना, पायी दिंडी काढली होती त्यांनी, ही मला वाटतं भारतातल्या कुठल्याही राजकीय नेत्याने एवढी मोठी 4-4 6-6 हजार किलोमीटर चाललेला नाही नेता, जो आता राहुल गांधी चालतात. हे जी सहानुभूतीची लाट आहे, त्याच्यामुळं मला वाटत नाही भाजप ह्या 200च्या वर येईल म्हणून.
महाविकास आघाडीच्या उमेदवारावर पण टीका केली जाते की जॉक टामी देण्याने काही कामं होतात का, खासदाराचे कामं हे नाही नसतात असं म्हटलं जातं.
हे टीका करणारे करत राहतात, तो टीका करणारे करत जातात. ज्यावेळेस प्रॅक्टिकली आता तुम्ही 2 वर्ष करोना होता, करोनाच्या काळामध्ये ना आमदाराला फंड दिला ना खासदाराला फंड दिला. त्या आमदार खासदारांनी तुम्ही कुठल्या फंडाने कामं करायची गोरगरिबाचे सांगा. त्याच्या विरोध जे आमच्या शिवसेना भाजप शिवसेनाचे जे आमदार होते त्यांना फंड दिला नाही, पण त्यांच्या व्यतिरिक्त जे भाजपचे होते त्यांना मात्र तुम्ही 15-15 16-16 कोटी रुपये इतर फंड आणून दिला. हा अन्याय नाही का? ज्यावेळेस तुम्ही लोकसभेमध्ये जाता किंवा विधानसभेमध्ये जाता, घटनेची शपथ घेऊन पुढे जाता, एकावर अन्याय होता असं तुम्हाला वाटत नाही का? काय एकावर अन्याय का करायचा? ह्या आपल्या धाराशिव जिल्ह्यामध्ये जवळजवळ 90% तरुण वर्ग सुशिक्षित बेकार आहे. आज 30 ते 25,000 आज तरुण वर्ग शिकलेले, D.Ed B.Ed शिकलेले, क्वालिफाईड झालेले आहेत, पण त्यांना नोकऱ्या नाहीत. 35-35 वर्ष होत आले, त्यांचे लग्न होत नाहीत, कारण त्यांना नोकऱ्या नाहीत, त्यांना कोणी मुलं देत नाहीत. ह्या तरुणाकडे बघायचा यांचा दृष्टिकोन कुठला आहे? आज तुम्ही राजकारण करता, काय तुम्ही राजकारणात आहे? ह्या तरुणाकडे कोणी बघितलं? कुठले उद्योगधंदे आणले? गेल्या 50 वर्षात एक तरी उद्योगधंदा आणला, त्या उद्योगधंद्यामध्ये 3,000 5,000 तरुणाची नोकऱ्या लागल्या असत्या. आज इकडे हा दुष्काळ भाग आहे, दुष्काळ कोणा पाण्याचं आणलं का नियोजन केलं? माननीय विलासराव देशमुख यांनी मुख्यमंत्री असताना 21 टीमची पाण्याची योजना मंजूर केली होती. उद्धव साहेबांनी त्याला फंड दिला, तोपर्यंत काम चालू झालं. पण आताच्या काळामध्ये कामाची मंदगतीने का चालू आहे? आता का जोरात कामं चालू नाहीत? उद्धव साहेबाच्या काळामध्ये ते उजनीचं पाण्याचं जोरात काम चालू होतं, आता का काम थंड पडलं आहे? ह्याच्याकडे कोणी पुढारी लक्ष देत नाही.
आता तुम्ही फिरताय सर्व मतदारसंघामध्ये, एकंदरीत वातावरण कसं वाटतंय बरं तुम्ही?
एकंदरीत वातावरण शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार गट आणि काँग्रेस ह्यांना पॉझिटिव्ह वातावरण आहे.
आज आमचे ओमदादा 2 लाख मताने निवडून येतील किंवा काळ्या दगडावरची रेग आहे.
अच्छा, बोरकर तात्याची आपण प्रतिक्रिया जाणून घेतलेली आहे. योगायोग आहे तो, आम्ही ज्यावेळेस बातमी करतो त्यावेळेस योगायोगाने ते पण गावभेटी करतात. काय सांगाल बरं तात्या, जे बोलले ते काय, त्याच्यावर काय वाटतं तुम्हाला?
तात्या सगळं खरंच बोलले ना. हे जिल्हा सन्माननीय भाई उद्धवराव पाटील, बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारावर चालणारा जिल्हा आहे. इथं निष्ठा काय ह्या जिल्ह्यानं दाखवून दिले. एकदा माझ्या वाचनात आलं होतं की भाई उद्धवराव पाटील विरोधी पक्षनेते असताना तत्कालीन मुख्यमंत्र्यांची वर्णीवर केंद्रात लागली आणि त्या काँग्रेसच्या मुख्यमंत्र्यांनी भाई उद्धवराव पाटलांना सांगितलं की आता तुम्ही, मी वरच्यात चाललो आहे, केंद्रात चाललो आहे, तर तुम्ही या महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद स्वीकारा आणि तुमचे जे विरोधी पक्ष आहे तो ह्याच्यात आमच्या काँग्रेसमध्ये विलीन करा आणि तुम्ही काँग्रेसमध्ये या, तुम्हाला आजपासून ही महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांची खुर्ची तुमच्या ताब्यात. पण त्या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीच्या खुर्चीला भाई उद्धवराव पाटलांनी लात मारली. ज्या जनतेनं ज्या विश्वासानं मला मतं टाकलेत, ज्या विश्वासानं मला ज्या जनतेनं निवडून दिले त्यांचा विश्वासघात मी करणार नाही म्हणून मुख्यमंत्री पदावर लात मारून पुन्हा विरोधी पक्षावर ते विराजमान झाले आणि या जिल्ह्याची, महाराष्ट्राची सेवा केली. त्याच धर्तीवर त्यांच्या विचारावर पाऊल ठेवून कालच्या या महाराष्ट्रातल्या जे हे फडणवीसनं नीच राजकारण चालू केलं आहे फोडाफोडीचं, त्याला कुठंतरी भेद देण्याचं काम या आमच्या दोन वाघांनी, म्हणजे सन्माननीय आत्ताचे उमेदवार ओमदादाजी निंबाळकर साहेब, कळंब धाराशिवचे आमदार सन्माननीय कैलासदादाजी पाटील यांनी महाराष्ट्राला दाखवून दिलं की सगळं पदासाठी आणि पैशासाठी नसतंय, लोकांची सेवा कुठल्याही क्षेत्रात राहून करता येते. त्यांनी असल्या वाईट काळात उद्धव साहेब ठाकरे यांच्या पाठीशी खंबीरपणे राहिले. नव्हे तर त्यांनी दाखवून दिलं की इथं 50-50 कोटी आज 10-5 हजारावर माणसं फुटायली आहेत साहेब. 50-50 कोटीवर त्यांनी लात मारून पक्षाचं काम चालू केलं. केवळ आणि केवळ याच्यामुळं 2 लाखाच्या पुढे ओमदादाचं सीट येणार आहे. राहिला प्रश्न, तुम्ही बोरकर तात्याला विचारला की या जिल्ह्यात 6 पैकी 5 आमदार त्यांचे आहेत. तुम्ही 5 म्हणले, माझ्या मते अजून 2 आमदार शिल्लक राहिलेत, एक शिक्षक आमदार आणि एक पदवीधर, 7 आमदार, एक पालकमंत्री. इतके आमदार असताना केवळ फक्त निष्ठेच्या जीवावर ही निवडणूक सगळी जनतेनं हातात घेतली. आज कुठलाच पुढारी ठामपणे सांगू शकत नाही की माझ्या मागे 100 मतं आहेत म्हणून. जनतेनं पक्कं माहीत झालं जनतेला की आता काय नाही, 2 लाखाच्या पुढे सन्माननीय ओमदादा यांचं सीट लागलेलं आहे.
काय होईल काय आता एकंदरीत.
फक्त लोक 7 तारखेची वाट बघायलेत, एवढं तुम्हाला या माध्यमातून सांगायचं.
बघा, कसबे तडवळे गावामध्ये लोकसभेबद्दल नागरिकांना काय वाटतंय मी तुम्हाला थेट प्रतिक्रिया दाखवलेली आहे. कसबे तडवळे हे गाव उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्याचं राजकीय गाव आणि या गावामध्ये नागरिकाच्या मनात काय खदखद आहे मी तुम्हाला दाखवलेली आहे. विषय कोणताही असो, आम्ही देधडक बेधडक मांडण्याचं काम करतो. आमचं एकमेव चॅनल आहे TODAY SAMACHAR. आमच्या चॅनलचे व्ह्युअर्स 2 कोटी 20 लाख आहेत. एक नंबरचं चॅनल आमचं. आत्ताच सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आणि हां, हे मात्र खरं आहे की हवा जरी कोणाची असली तरी चर्चा मात्र आमच्या बातमीची राहणार आहे. कॅमेरामन खंडू होबळेसोबत मी हुकमत मुलानी, कसबे तडवळे, उस्मानाबाद, धाराशिव.